न्यायालयीन तारखेनिमित्ताने आमनेसामने आलेल्या सासू सुनेमध्ये तुफान हाणामारी झाल्याची घटना गुरुवार दिनांक वीस रोजी दुपारी घडली. न्यायालयाच्या दारीच ही हाणामारी झाल्याने सर्वच बुचकाळ्यात पडले. विशेष म्हणजे महिला व पुरुषांच्या या जबर राड्यात प्रथम उपस्थितांसह काही महिला पोलीस व वकिलांनी बघ्याची भूमिका घेण्यात धन्यता मानून वाद सोडविण्याचा किंचितसाही प्रयत्न केला नाही. एकमेकांना मारून झोडून झाल्याने दोन्ही गटांची शक्ती क्षीण झाली. त्यानंतर काहींनी मध्यस्थी करून हा वाद सोडवून सरकारवाडा पोलिसांना कॉल केला. सासू सुनेच्या नात्यात वाद होणे सामान्य बाब असल्याचे सुज्ञ सांगतात. मात्र सामान्य वाटणारा हा वाद किती विकोपाला जाऊ शकतो याची प्रचिती या घटनेतून आली. अखेर पोलिसांनीच या वादात उडी घेत दोघींवरही कारवाई केली. प्रकरणातील सासू आणि सुनेमध्ये पटतच नसल्याने प्रकरण न्यायालयापर्यंत पोहोचले. दुसऱ्या तारखेसाठी जेव्हा सासू आणि सून न्यायालयात आले तेव्हा जिल्हा व सत्र न्यायालयाच्या प्रवेशद्वारावरच त्यांच्यात बाचाबाची झाली. सासू यमुना यशवंत निकम वयवर्ष अठ्ठावन्न, पिंपळपट्टी जेल रोड आणि सुनेचा भाऊ दीपक हिरामन साळवे वयवर्ष सदोतीस, राहणार धुळगाव महिरावणी यांच्यात शाब्दिक चकमक झाली. बघता बघता वादाचे पर्यावसान हाणामारीत झाले. दोन्ही गटाकडून महिला आणि पुरुष भिडले. उपस्थितांनी यावेळी मध्यस्थी करण्याचा देखील प्रयत्न केला, मात्र दोन्ही गट इतके आक्रमक होते की मध्यस्थी करणाऱ्यांना देखील ते जुमानत नसल्याचे दिसून आले. अखेर सरकारवाडा पोलिसांनी धाव घेत दोन्ही गटांना पोलीस ठाण्यात हजर केले. या प्रकरणी अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच संबंधितांना मेमो देण्यात आले. दरम्यान न्यायालयाच्या प्रवेशद्वारावरच अशा प्रकारे फ्री स्टाईल हाणामारीचा प्रकार घडल्याने न्यायालय आवारात दिवसभर चर्चा होती. या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.